नमस्कार मंडळी, पाहू शकता आता आपण आहे चिखलसे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे आणि हा आहे गजा 4x4. कालच पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये 3 नंबर फायनलच्या मानकरी ठरलेला गजा 4x4 आणि वादळ. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे नाव केलं ते गजा 4x4चं. तर आज आपण त्यांच्या गावामध्ये आलेलो आहे, चिखलसे गावे, मावळ तालुक्यातले. तर बैलाचा थोडक्यात इतिहास आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. हिंदकेसरी मान पहिल्यांदाच मावळ तालुक्यातून गजा 4x4ला मिळालेला आहे आणि खूप आनंद झालेला आहे त्यांना. तर थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे गजा 4x4ची, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार, पहिला परिचय द्या तुमचा.
नमस्कार. माझं नाव किरण सद्गुरू काजळे, राहणार चिखलसे. चिखलसे मावळमधून हा बैल सेकंड काटा, मैदान आणि बिनजोड टॉपमध्ये पळतोय. आणि आमचा गाडा जानवाई बैलगाडा संघटना, सरपंच नारायण शेठ विठ्ठल काजळे यांच्या नावाने सेकंड काट्यामध्ये पळतो. मैदानामध्ये पहिला विराट नानासाहेब पिसे, विजय कबुरे शिरवळ, सरपंच नारायण शेठ विठ्ठल काजळे यांच्या नावाने पळतो.
आता गजा 4x4 कुठनं घेतला होता बैल? बैलाची खरेदी कशी झाली, थोडक्यात इतिहास सांगा आम्हाला त्याचा.
छत्रपती संभाजीनगरवरून घेतलेला बैल आहे. पहिल्यांदा आम्ही कामशेत घाटामध्ये पळताना बघितला होता. त्यानंतर घरी आल्याच्या नंतर बघितल्यानंतर बसलो आम्ही. नंतर 8 दिवसांनी खरेदी आली.
कशी केली ती बैलाची पारख तुम्ही त्यावेळेस?
पळताना बघितला होता. फर्स्ट राऊंड पण बघितला, सेकंड राऊंड पण बघितला. त्याचे पळ आवडल्यामुळे आपण व्यवहार केला त्याचा.
धावणीला आल्यावर मग सुरुवात कशी झाली तुमची इथं?
दावणीला आल्यानंतर पहिल्याच घाटात 3 नंबर फायनलचा मानकरी.
कोणत्या घाटात झाली ती?
ह्याला तुंगारलीला.
सेकंड काटा होता.
सेकंड काटा.
म्हणजे आला त्यावेळेस सेकंड काट्यामध्ये पळत.
सेकंड काटा.
त्याच्यानंतर मग तुम्ही 3 फेऱ्याला कधी घेतला त्याला?
3 फेऱ्याला शनी शिंगणापूरला पहिलं मैदान केलं आपण.
शनी शिंगणापूर, तिथं 3 फेऱ्याच होतं.
शनी शिंगणापूरला 3 फेऱ्याचं होतं, पण तिथं मैदान झालं नाही ते पूर्ण. एक राऊंड पळाला, आम्ही घरी आलो.
आता आपल्या इकडं घाटावरती कोणकोणत्या बैलांबरोबर पळायला आहे?
तर घाटावरती सिरसोडीची रायफल, भरपूर बैलांसंग पळाला, असं नामांकित बैलांसोबत.
टॉपचे कोणते कोणते बैल होते त्याच्यात?
टॉप वडकीचा हरण्या संघ पळाला आहे, पक्षाबरोबर पळाला आहे, परत टॉप गेअर मथुर पळाले आदत आहे, परत सुंदर.
सुंदर.
त्याच्या अंदाजे फायनल किती झाले असं
14 फायनल आहे मैदानातले.
मैदानात?
3 फेऱ्याच्या 14 फायनल, त्यातल्या 4 1 नंबर आहे, बाकी 1 2 3 अशा आहेत.
3 फेऱ्याचे.
14 फायनल गुलालात आहे.
म्हणजे गुलालात आहे त्यावेळेस.
आणि आज काल 3 नंबर फायनल पेडगाव हिंदकेसरी.
सर्वात अतितटीचं लढत कुठे झाली ती?
सर्वात अतिशयची लढत म्हटलं तर मथुर आणि पिस्टन
कोणतं मैदान होतं ते?
शिंदवणीचं मैदान होतं.
शिंदवणीचं मैदान, मथुर आणि पिस्टन.
मस्त विरोधात स्वर्गीय नंद्या आणि गजा आपला.
गजा. त्यावेळेस मग फायनलला राहिली गाडी?
फायनलला नाही, लॉबी टच झाली सेमीला.
लॉबी सेमीला.
हा बरं, गटाला 48 म्हणजे ते तिथूनच बाहेर आलो असतो, पण आपण चांगल्या प्रकारे तिथं उतरली गाडी आपली.
गटात. हा. आता बैलाची खासियत काय?
खासियत सांगायचं म्हणलं, इर्षीचा बादशाह म्हटलं तरी काय अवघड ठरणार नाही. बैल स्टार्ट टू एंड वाढल पण कमी होत नाही. कोणत्याही बैलासोबत झोपा तुम्ही,
म्हणजे तळापासून जे स्पीड धरतो तो एंडिंग
धरतो एंड पर्यंत वाढल पण कमी होणार नाही.
बैलाला थाप वगैरे राहते का?
निम्म्यात तर काय हातच नाही लावा लागत. एक 700-800 फूट हातच नाही लावायचा बैलाला अजिबात. त्याचा तो बोलतो. त्याला तुम्ही शूटिंग जरी बघितलं तर निकालावरच फक्त शेप धरावं लागते फक्त.
ड्रायव्हर कोणकोणते बसले होते गाडीवर आतापर्यंत?
आत्ता गोळी ड्रायव्हर मुळशीवाला, दादा ड्रायव्हर ढवळकर आणि काल आटील ड्रायव्हर.
बैलाची जात कोणती ती आपल्या?
बेरड म्हैसूरमध्ये मूळ.
बेरड म्हैसूर मध्ये. आता जे नियोजन असतं तुमचं, सगळं नियोजन कोण करतं?
नियोजन आता पप्पू काजळे, अतुल काजळे, बाकी सर्वच करतात. जास्त कॉन्टॅक्ट त्यांचंच आहे,
आणि पैरे जुळवाजुळवीचे
सर्व तेच बघतात.
तेच. असा कधी प्रॉब्लेम आलता?
असं काय नाही की ते दोघंच, पूर्ण जेवढा ग्रुप आहे ते सर्वांच्या सहमतीने पायरा होतो. कोणालाही फोन येतो, फक्त चर्चा होते, असा असा फोन आलेला आहे, करायचा का पायरा, मग चर्चा होऊन ते पुढे होत.
आता खऱ्या अर्थानं काल झालेलं पेडगावचं हिंद केसरी मैदान आणि त्यामध्ये वादळ आणि आपला गजा 4x4, खऱ्या अर्थानं तिन्ही फेरे एक नंबर मध्ये झालेले.
हो, एक नंबर.
तर कसं होतं मैदानाचं नियोजन, कसं होतं ते एकदा सांगा.
मैदानाचं नियोजन आदल्या दिवशी आम्ही इकडनं गेलतो. आपले मित्र आहे त्यांच्या गोट्यावरती वगैरे उतरला सकाळी मैदानात. सकाळी मैदानात जास्तपर्यंत पायरा कोणालाच माहित नव्हता.
आणि नियोजन कसं होतं मग तिथं?
पायरा आला पहिले 15व्या गटात गाडी पडली, नंतर दुसऱ्या सेमीत गाडी पडली, नंतर फायनल.
हिंद केसरी मैदानामध्ये जवळपास बऱ्याच टॉपच्या गाड्या आल्या, 1000 गाड्या होत्या.
1000 गाड्या होत्या. हा,
आणि किती गट झाले त्यावेळेस?
हे 100 गट, 10 11 सेमी, एक फायनल.
100 गट आणि नंतर एक फायनल. पण जे नियोजन होतं गटला वगैरे सेमीला, तुमचा अंदाज कसा वाटत होता की सगळ्या टॉपच्या गाड्या उतरल्या होत्या, आता एखादी टॉपची गाडी उतरली असेल
तिथं आपल्याला ज्यावेळेस पळणार आहे गाडी, रेडी होणार आहे पोझिशन सुटायला, तेव्हाच कळणार होतं गाडी कोणती आहे आपल्या गटात. त्यानंतर नियोजन झालं, तो सुटला बैल, अंतर खुल्लं टाकलं गटालाच, तिथं ओळखून गेलो की नंबरला गाडी राहणार. आणि सेमीला पण खुल्लं झालं, म्हणलं आता फिक्स आहे पहिल्या 3 मध्ये कोणताही एक.
फायनलला खऱ्या अर्थानं बकासूरच्या शेजारी गाडी लागली होती आपली.
लागलीच होती, आपली गाडी पुढे होती, थोडीशी लूज झाली पुढे आल्यानंतर. बरं एवढं काय अंतर झालं नाही, 3 नंबर का 1 नंबर सारखाच नंबर आहे.
मावळ मुळशीचं नाव गज्या 4x4 नी संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेले.
आज महाराष्ट्रात मध्ये केले
तर काय सांगसान त्याबद्दल, काय सांगसान? कारण हिंद केसरी मान भेटणं खूप अवघड आहे.
हिंदकेसरी मान म्हणजे आमच्या सर्वांसाठी लय कालचा दिवस म्हणजे लय आनंदाचा मोठा दिवस आहे. 21 जून 2024 हा अविस्मरणीय क्षण आहे.
खरं श्रेय कुणाला जातं नेमकं?
खरंच हे म्हणलं तर बैलापासून सगळं आम्ही बैलामुळेच आहे, सगळं श्रेय त्यालाच जाते, तोच पळतोय, आम्ही थोडी पळतोय.
काल ड्रायव्हर कोण होतं खरं?
अटील ड्रायव्हर तामखर.
तिन्ही फेऱ्यांना.
तिन्ही फेऱ्यांना.
कसं आहे आटील ड्रायव्हरचं, काय सांगसान त्याबद्दल?
काय गाडी मस्त हाणतात ते, काही प्रॉब्लेमच नाही त्यांच्या ड्रायव्हिंग मध्ये.
आणि शेजारी आपल्या वादळ होता, तर मग वादळचं नियोजन कसं काय केलं अचानक तुम्ही पायरा?
वादळचं नियोजन विजूभाऊ कबुले, नियोजनाचा परफेक्ट बादशाह विजूभाऊ कबुले यांनीच केलं होतं.
वादळ आधी तुम्ही पाळताना बघितलं होतं?
हा, विजूभाऊंनी बघितलं, सगळ्या पोरांनी बघितलं होता, पण माहित नव्हता पायरा की वादळच आहे म्हणून.
पण वादळने पण भरपूर फायनल केले असते.
हा, भरपूर पायरा, ट्रिपल हिंद केसरी,
ट्रिपल हिंद केसरी वादळ. पण नियोजन पण चांगलं होतं. आज पण आदतचं मैदान आहे
आदतचं मैदान आहे.
आणि कसं असतं नियोजन एकदा पेडगावचं थोडक्यात सांगा ना, कारण तिथं हिंद केसरी जो मान भेटतो ते नियोजन म्हणजे किती वर्षाचे असेल एक अंदाजे परंपरा?
ते मला तर सांगता येत नाही, पण फार जुनीच आहे. म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलं मैदानामध्ये पहिलं म्हणलं तरी चालेल, ते पारंपरिक नामांकित मैदान आहे ते.
आता पुणे जिल्ह्यातनं कालच्याला किती गाड्या लागल्या होत्या आपल्या इकडं?
भरपूर गाड्या होत्या पुणे जिल्ह्यातल्या, मुंबईच्या गाड्या होत्या, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातलं सारखं तरी चालेल.
आणि काल खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्यामध्ये स्टेटस पडलेले.
स्टेटस अगणित स्टेटस होते त्याचे.
कारण काय, आणि गजाचं खरं एक वैशिष्ट्य आहे म्हणजे नाही का, त्याला 4x4 नाव कसं काय दिले तुम्ही?
4x4 ज्यावेळेस पहिल्याच घाटात झोपला त्यांनी एकदम जागेवरून स्पीड घेतला, मग नाव 4x4 म्हणलं तर अतुल काजळे नाव ठेवलंय 4x4.
कारण त्याला स्पीड जास्त आहे.
हा, चारही पाय एकदम असे एकदम स्पीडला पकडतो तो.
कसं होतं बक्षिसांचं स्वरूप, कसं होतं पेडगावचं?
बक्षीस स्वरूप प्रथम 1 लाख रुपये होते, द्वितीय किती होते 71, 50, अशा प्रकारे बक्षीस होती तिथं.
फाटे वगैरे बघितले होते, कसं होतं ते मैदान?
फाटी म्हणजे ते फाटी कुठलीच अशी फाटी नाही पेडगावच्या फाटीसारखी, एकदम जागेपासून एंडपर्यंत एकदम एक लेवलमध्ये फाटी, कोणत्याच फाटीला चढ उतार काहीच नाही, म्हणजे कोणत्याही बैलाला पळायला अवघडच नाही.
अंदाजे किती असेल ते अंतर?
1200 फूट.
1200. पुढे वगैरे काय
थांबायला काय अडचण नाही, काय नाही, काय नाही.
शेजारी एक डोंगर पण दिसतो नाही का?
भरपूर लांब आहे तो डोंगर.
तरी एक अंदाज किती फूट असेल?
तिथनं पण 300 मीटर असन.
300 मीटर. फायनलच्या वेळेस गाडी किती नंबर तासामध्ये?
6 नंबर.
6 नंबर.
सेमीला 7.
सुट्टीला वगैरे कोण असतं मग?
सुट्टीला अतुल काजळे.
अतुल काजळे. नियोजन सगळं तेच असतं का?
नियोजन सगळं त्यांच्याकडेच.
प्रत्येक मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आम्हाला तुमचा.
विकास अनिल काजळे.
कसं होतं नियोजन काल पेडगाव मैदानाचं?
काल पेडगाव मैदानात आपला मित्र आहे माझा, ते पांढरवाडीमध्ये. ते आदल्या दिवशी आम्ही गेलो, त्यांच्या घरी राहिलो होतो. त्यांच्या घरी राहिल्यानंतर आम्ही सकाळच्या उठल्यानंतर मैदानात गेलो बैल घेऊन. मैदानात घेऊन गेल्यानंतर तिथे अगोदर आदल्या दिवशीच हे गट पडलेले होते. ते गट पुकारल्यानंतर मग तिथं बैल आम्ही नेला पळवायला.
आणि वादळ बैल माहित नव्हता, म्हणजे पायरा फिक्स नव्हता.
हा वादळ बैलाचा पायरा आम्हाला माहितीच नव्हता. तिथे गेल्यानंतर कळलं का बाबा वादळ आहे म्हणून.
अचानक म्हणजे हे झालं आणि त्याच्यामध्ये हिंद केसरी मान, प्रथम हिंद केसरी मावळ तालुक्यातून मान म्हणजे गजाला भेटलेला आहे, त्याबद्दल काय सांगता?
हा हा गजाला मान मिळाला. कारण की आतापर्यंत आमच्या ह्याच्यात तर आम्हाला आनंदच झालाय, कारण की आमचा बैल आता हिंदकेसरी झालाय.
कारण तुम्ही घेतल्यापासून म्हणजे आता एकच वर्ष झाले घेऊन,
हा घेतल्या एक वर्षात आम्हाला बैलांनी हिंदकेसरी म्हणून हे करेल.
आणि मावळ तालुक्याचं तर नाव केलेलंच आहे, त्याबरोबर गावाचं पण तुमचं नाव केलंय.
नाव तालुक्याबरोबर इतर दुसरं गावाचं पण नाव केले त्यांनी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आम्हाला तुमचा.
तानाजी काजळे.
आता गजा 4x4 तुमचं चिखलसे गावाचं नाव काल हिंद केसरी एक किताब भेटला, तर काय सांगसान गजाबाईबद्दल?
हिंदकेसरी किताब मी पहिल्यांदाच तालुक्यात भेटला आमच्या जवळजवळ. आणि काल त्याला लय आनंद होते, सगळीच पोरं आनंदी होते.
काल तुम्ही मैदानात होते का?
होतो ना.
कसं केला आनंद व्यक्त तिथं?
आता तिथे काय आनंद, लय आनंद आहे. आता काय बोला,
कारण लवकरच झालं नियोजन सगळं, म्हणजे 5-6 वाजले असं फायनल.
लवकर झालं. हा,
नियोजन कालचं तुम्ही बघितलंच असेल पेडगावचं, तर कसं असते पेडगाववाल्यांचं नियोजन?
सगळ्यात आतापर्यंत पाहिलं मैदान जेवढी पाहिली तेवढ्यात एक नंबर नियोजन होतं तिथं. लॉबी बी खाली एक बी मोर येत नव्हती सुटताना सुट्टीला. वरती बी पंच कमिटी भरपूर होती, बैलांना काय अडथळा येत नव्हता वर सुद्धा. पळत निकाल घेताना
गट वगैरे पण लवकर होत होते.
गट तर काय लगेच 2:45लाच सगळे गट संपले होते, 100 गट.
तर आराम किती वेळ देता मग मैदानामध्ये तुम्ही?
4-5 दिवस मैदानामध्ये. आता पहिल्यांदा लवकर लागलो भेटतो आराम, नंतर शेवटला गट आलो नाही भेटत जास्त आराम.
कसा असतो मैदानातला स्वभाव गजाचा?
मैदानाचा स्वभाव तापट आहे त्याचा.
घरी कसा असतो?
घरी घरी नाही एवढा तापड स्वभाव दादा. हे असतात त्यांचे दरसोड करतात सगळे, बघतात त्याचे, मग यांच्याच हातावर आहे जवळजवळ तो.
मित्र परिवार कसा जमा होतो तिथं मैदानात एवढा?
मित्र परिवार ते आता फोन होते त्या कमिटीला, उद्या हाय बा मैदान जायचं, मग ते होतंय जमा बरोबर, सकाळचे येतात पोरं.
भरपूर जणांना माहित नव्हतं गज्या 4x4 कुठला आहे नक्की.
हा, ते काय होतं ते आता बैल सध्या नानांच्या नियोजनात पळत होता ना, त्यामुळं कळत नव्हतं बैल कुठला आहे नेमका, कारण का ते त्यांचं नाव लागलं जातं ना. बैल हा चिखलसे मावळचा आहे.
आणि खऱ्या अर्थानं काल हिंद केसरी मान पण भेटला आणि एकदा कळून गेलं की हा मावळचा गजा 4x4.
हा, मावळचा गजा आहे 4x4 चिखलसे मावळ.
आता मावळ मुळशीमध्ये सेकंद काट्याचे मैदान असतात, तर सेकंद काट्यामध्ये गजाने अंदाजे किती फायनल केलं?
सेकंड काटा असतो ना आमच्या इथं, यात्रा भरते गावची, गावची यात्रा असतात, कुठं वाढदिवसाचे याच्या त्याचे असतात सेकंड काटा.
गावची.
सेकंड काट्याला आता आम्ही गेल्या वर्षी पळत होतो, त्यावेळेस जास्त मैदानात नव्हतं जात. आता यंदा मैदान असल्यामुळं मैदानाचं हे बघून आणि सेकंड काट्याची तारीख आरामा असला तर सेकंड काट्यावर न्यायचं आम्ही.
किती फायनल केलं अंदाजे?
सेकंड काट्यावर तरी 8 फायनल झाल्यात.
एक नंबर मध्ये किती?
एक नंबर मध्ये किती, एक नंबर मध्ये 3 फायनल झाल्यात.
एक नंबर मध्ये.
हा, त्याच्यातली केवळेचे नाही का आता सेकंड काटा आला, तिथं टू व्हीलर भेटली होती आम्हाला.
टू व्हीलर तिथे किती नंबर आले होते?
तिथं 6 नंबर राहिले होते.
6 नंबर.
आणि येरगाव, आपलं येरगाव नाही का एकविरा देवी, तिथं 1 नंबर फायनल झाली होती. सात्यानं आपलं साते, इथं साते मावळ, तिथं 3 नंबर फायनल झाली होती.
आणि कसं आहे, सेकंद काट्याची जी मैदान आवडतात की तीन फेऱ्याची?
आम्हाला तसं पहिलं सेकंड काटा जास्त आवडत होता. 3 फेऱ्याची आता नियोजन व्हायला लागलं, तिकडे बी आवड जास्त लागली आता तिकडे.
आणि तीन फेऱ्यात
सेकंड पाट्यापेक्षा तिकडे आवड जास्त लागली आता.
आणि तीन फेऱ्यामध्ये जास्त नाव होतं.
हा, 3 फेऱ्यामध्ये जास्त तिथं म्हणजे काय महाराष्ट्रातच नाव ना, इथं तालुक्यामध्ये जास्त आपलं.
कोणत्या बैला बरोबर तुम्हाला पळताना आवडलं
इथं कोणत्या बैलामध्ये, कोणत्या सेकंड काट्यात का?
सेकंद काट्यामध्ये?
सेकंड काट्यामध्ये तसं म्हणायला गेलं तर वजीरच भरपूर वेळा आमच्या संग पळालेला आहे. स्वप्नील तरच वजीर आहे ना, तोच भरपूर वेळा आमच्या संग पळालेला आहे.
आता वायदीचा प्रकार पण जास्त होतोय, तर वायदीमध्ये बैल पळाला का आपला कधी?
हा. नाही नाही नाही, एक रुपया नाही कधी कोणाकडून वायदी घेतली नाही, दिली नाही कोणाला कधी. जसं सेकंड काट्याला आमच्या इथं जवळजवळ वायदी आणतात ते, आपली मोठा घाट असला का वायदी आणतात बैल. आम्ही नाही बरं तसं आपल्या तालुक्यातलाच बैल असतो कोणता काय ना, जरी 2 नंबरचा असला तरी काय हरकत नाही. बैलाच्या गळात पळायला काय चिकार होत. गाडी लागते मी लागते थोडीशी बांधली बांधा बिंधा लागते, लागतेच गाडी. घाटाचा राजा राहते फार.
नमस्कार.
नमस्कार.
आता गजाची सुट्टी करायला तुम्ही असता दर मैदानामध्ये, तर कालचा अनुभव काय सांगसान पेडगावच्या मैदानाचा?
हो.
हिंद केसरी मैदानामध्ये गजाची सुट्टी करायला तुम्ही होते आणि एक प्रकारे तुम्ही आता हिंद केसरी सुट्टी मेकर झालेत. काय कालचा अनुभव काय सांगसान?
कालचा अनुभव म्हटलं तर कालचा अनुभव चांगलाच होता. तर जराशी भीती वाटत होती मनामध्ये सुट्टी करायला, की मोठं मैदान होतं त्याच्यामध्ये सुट्टी करायला थोडी भीती वाटत होती, पण चांगलं सुट्टी बैल एकदम हातावरती शांत उभा राहतो, एक हातावरती सुट्ट बैल, काय विषय नाही त्याचा.
आता सुट्टी करताना नेमकं कसं असते, सुट्टी कशी असते तुमची एकदा सांगा.
सुट्टी कशी अशी, झेंडा पंच असतो समोर, झेंडा पंचांनी झेंडा टाकल्यानंतर आपण बैल सोडायचा असतो. बैल सुटला बैल आपोआप जातो.
झेंडा पंचाचं पण लई तीच ना
लक्ष तीक्ष्ण नजरेने बघायला लागतं.
तेवढ्या याच्यामध्ये सोडायला लागतो. पण कालचा एक अनुभव म्हणजे तुम्ही आता हिंद केसरी सुट्टी मेकर, तर त्या आनंदाबद्दल काय सांगतो? तुम्हाला एक मानच भेटला म्हणजे हिंद केसरी सुट्टी मेकर.
कालचा आनंद खूप मोठा होता. आनंदाचं काही सांगता येणार नाही.
आणि गजा 4x4 नी इथं नाव केलेलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगता तुम्ही?
नाव केलंय, भरपूर नाव केलंय. त्याच्याबद्दल काय त्याचं सांगता येणार नाही, कमीच आहे त्याचं सांगन तेवढं कमीच आहे.
सांगेल तेवढं कमी.
त्या गजाची कोणत्या बैलाबरोबर पळण्याची इच्छा आहे? कारण सुट्टी मेकर प्रत्येक मैदानात असता तुम्ही, तुम्हाला बैल पळताना पाहायला भेटतातच.
आता आमची इच्छा म्हटलं तर राहुल भाईंचा मथुर, ओगलेवाडीचा तेजा आणि आपला मावळ मुळशीमध्ये पळतो बकासूर याच्यासोबत पळायची इच्छा आहे. सातारा एक्सप्रेस बालमा आणि लखन पळतो आता संभाजीनगरचा, त्याच्यासोबत पळण्याची इच्छा आहे आता.
आता टॉपच्या बैलांबरोबर पळालेलंच आहे बऱ्याच, नाही का?
बरेच पळलाय,
पण ह्या बैलांबरोबर पळण्याची इच्छा आहे आणि तुम्ही एक वायदी घेत नाही का?
इच्छा आहे.
वायदीचा प्रकार तर जास्तच कळतोय.
वायदी नाही,
एखाद्या आता गोरगरिबांचं जर एखाद्या बैलाला पाळण्याची इच्छा असेल, आदत म्हणा कोणता दुसरा
त्यांच्याबरोबर 100% पळणार बैल, पळू शकतो.
पळू शकतो. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा आपलं.
माझं नाव नवनाथ काजळे.
आता काल पेडगावचं मैदान होतं, आता हिंद केसरी मान भेटला आपल्या गजाबाईला, तर काय सांगसान त्या आनंदाबद्दल?
त्याच्याबद्दल सांगणं तेवढं कमीच आहे. काल अक्षरशः आमच्या सगळ्या पोरांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. खूप की पहिल्यांदा असं आम्हाला पहिल्यांदा मान मिळाला. याच्या पहिले कधीच मान मिळाला नव्हता असला.
आणि कारण बैलांनी केलेलंच आहे नाव आपल्या, कारण
खूप खूप केलं. एक वर्षात आम्हाला खूप काही मिळवून दिलं त्याने. एकच वर्षाला आमच्याकडे आलेलं होतं.
त्याचं संगोपन कसं करता तुम्ही? व्यायाम वगैरे काय असतं?
संगोपन त्याचं पोनी पाडणे किंवा चालवणे हे असे स्वरूपात केले जातं.
आणि रतीप वगैरे काय असतो आता बैला?
रतीब ह्याला कॉर्मा असतो, उडीद डाळ असतं, शेंगदाणा पेंड असतं, कुट्टी असते.
आणि दूध असतं.
मोकळ्या वेळात बैलांचा व्यायाम पोहणे वगैरे?
हो, ज्यावेळेस आपलं समजा आता मध्ये गॅप आहे भरपूर, त्यावेळेस आपण त्याला पोहणी पळावा देतो त्याला 2-3 वेळा. समजा 10-12 दिवसात मैदान नाही, घाट नाही, त्या काळात त्याला पोहणी पाडलं जातं.
धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिली आपल्या गजा 4x4 बैलाबद्दल.
धन्यवाद.
कारण गजा 4x4 हा बैल खरंच चिखलसे गावचा आहे, माहित नव्हतं लोकांना पण माहित नव्हतं. आणि खऱ्या अर्थानं काल हिंद केसरी पेडगावचं मैदान झालं, तिथं 3 नंबरच्या फायनलचा मानकरी ठरलेला आणि संपूर्ण चिखलसे गावचं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाव केलेलं गजा 4x4चं. तर तुम्हाला येणाऱ्या पुढील बैलगाडा शर्यतीसाठी आमच्या युट्यूब चॅनलच्या वतीने शुभेच्छा देतो.
तुमचं शेखर मोहिते यूट्यूब चॅनलचे मी सर्वप्रथम आभार मानतो. तुम्ही चाकणवरनं कमीत कमी चाकण ते आपलं चिखलसे 50 ते 60 किलोमीटर अंतर आहे, एवढ्या लांबनं तुम्ही मुलाखत घ्यायला आला, आमच्यासाठी भाग्याचं आहे ते. आत्तापर्यंत कुणी मुलाखत घ्यायला आलेलं नाही, तुम्ही आले तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जे कोण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अजून नाव आमचं प्रसिद्ध होईल, त्यासाठी तुम्हाला धन्यवाद.